टेकडीवरच्या शाळेचा अनोखा उपक्रम, झाडाला राखी बांधून साजरा केला रक्षाबंधनाचा सण. मुरबाड तालुका, kudwali गाव. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधनाच्या पर्वावर सर्वोदय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय kudwaliच्या विद्यार्थ्यांनी वृक्षांना राखी बांधून अनोख्या पद्धतीने रक्षाबंधनाचा सण साजरा केला आहे. सर्वोदय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय kudwali ही शाळा मुरबाड तालुक्यातील गुणवत्ता देणारी, कौतुकास्पद असणारी प्रथम शाळा आहे असे मानले जाते. या शाळेमध्ये दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन केले जाते. मुख्यतः पर्यावरणपूरक उपक्रमांना ही शाळा प्राधान्य देते असे मानले जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी प्राचार्या मनीषा देसले मॅडम व सहशिक्षक Bhalchandra Kurle sir, Sanjay Bhere sir, Sarode sir, Tembhe sir, Harad sir, Desale sir, Madhura Sase madam व इतर शिक्षक मंडळी व शिक्षकेतर कर्मचारी अतोनात मेहनत घेऊन विद्यार्थ्यांच्या अभ्यासासोबतच शाळेच्या परिसराचे सुशोभी करताना आढळतात. ही शाळा यावर्षी माझी शाळा सुंदर शाळा या मुख्यमंत्री योजनेमध्ये सिलेक्ट झाली असून सर्व तालुक्यामध्ये या शाळेच्या शिक्षकांचे व प्राचार्यांचे कौतुक केले जात आहे. शाळेच्या गुणवत्तेचे एक उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध निवेदिका आणि शिवकन्या म्हणून सुप्रसिद्ध असणारी शिवव्याख्याती करुणा बांगर, करुणा सचिन गगे याच शाळेची माजी विद्यार्थिनी आहे, जी सध्या जगव्यापी पर्यावरण संस्थेत राष्ट्रीय महासचिव म्हणून मोलाचे योगदान देत आहे. तिच्या माध्यमातून दिनांक 15 ऑगस्ट 2024 स्वतंत्र महोत्सवाच्या पर्वावर 250 वृक्षांचे वृक्षारोपण व वृक्ष वाटप करण्यात आले आहे. त्या दिवशी तिच्यासोबत उपस्थित असलेले माजी विद्यार्थी मनीष देसले व जयेश शहा, मनोज लाटे, मयुरा सासे या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी शाळेच्या सोयीकरता 2 पंखे भेटवस्तू स्वरूपात देऊन व वृक्षारोपण करून शिक्षकांची मने जिंकली. स्वतंत्र महोत्सवाचे औचित्य साधून या विद्यार्थ्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांना एक एक वृक्ष भेट देऊन रक्षाबंधन व स्वतंत्र महोत्सव, स्वतंत्र दिवस साजरा केला. या प्रसंगी किशोर वनपरिक्षेत्र अधिकारी श्री प्रसाद मर्ले साहेब, वनपरीक्षण मंडळ अधिकारी साहेबराव खरे, साबळे साहेब, शेंडे मॅडम, इरोळे व पावशे यांनी विशेष उपस्थिती दर्शवून काही झाडांचे स्वतः रोपण केले आणि या सर्व नियोजनासाठी साहेबराव खरे यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. या सर्व कार्याचे सर्व तालुका स्तरावर विशेष असे कौतुक केले जात आहे. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.